शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी डॉक्टर प्रफुल्ल गाडगे, कृषी जीव रसायन तज्ज्ञ, Biomi Technologies Private Limited. White Gold Trust सोबत आपण जी काही माहिती घेऊन आलो आहोत, ज्याच्यामध्ये जैवाणू खतं, जैविक कीटकनाशकांचा प्रभावी वापर आणि परिणामकारकता, यात आज माहिती पाहणार आहोत जैविक कीटकनाशकांची. याच्यामध्ये Metarhizium अनिसोप्ली हे महत्त्वाचं जैविक कीटकनाशक जे आहे त्याचा वापर, परिणामकारकता काय आणि कसं, ही सविस्तरपणे माहिती आपण आजच्या सेशनमध्ये बघणार आहोत. Metarhizium अनिसोप्ली ही बुरशी आहे, मातीमध्ये नैसर्गिकरित्या वाढते, कीटकांच्या विविध रोगांना कारणीभूत ठरते. ही बुरशी परजीवी म्हणून कार्य करते, कीटकांवरती परजीवी पद्धतीने ते वाढते आणि त्या बुरशीमुळे होणारा जो रोग आहे त्याला ग्रीन मस्टर्ड मस्कर्डिन रोग असं म्हणतात. हा ग्रीन मस्कर्डिन रोग म्हणजे काय, जेव्हा बुरशी या किडीला इन्फेक्ट करते, त्याला आजारी पाडते, तिच्यामध्ये रोग निर्माण करते, तेव्हा ह्या ज्या किडी आहेत त्या प्रथम हिरवट अशा होतात आणि नंतर काळसर अशा होऊन त्या एखादं झॉम्बीसारखं त्यांचं रूपांतर होतं. पूर्ण बुरशीजन्य वाढ जी आहे त्या किडींच्या आजूबाजूला वरती आपल्याला शरीरावरती दिसते. आणि सर्वात प्रथम म्हणजे आपण जैविक कीटकनाशकं आत्ता बाजारामध्ये बघतो आहोत, परंतु जैविक कीटकनाशकांचा वापर हा अतिशय प्राचीन पूर्वापार काळापासून चालत आलेला आहे. आणि याची जो शोध आहे Metarhizium अनिसोप्लीचा हा इसवी सन पूर्व दोन हजार सातशे साली प्रथम चीनमध्ये लागला. याचं जीवनचक्र कसं आपण पाहून घेऊयात, म्हणजे ज्याच्या प्रभावी वापराला आपल्याला मदत होईल. याच्या जीवनचक्रामध्ये साधारणपणे संक्रमणाचा जो विकास आहे किंवा इन्फेक्टिव्हिटी जी पोटेन्शियल आहे, इन्फेक्ट करण्याची कार्यपद्धती आहे, ही तीन टप्प्यांमध्ये असते. यामध्ये प्रथम कॉनिडिया ज्या आहेत, ऑर्थोपॉड्स, म्हणजे ह्या बुरशीचे विविध जे भाग आहेत हे जे किटींच्या एक्झोस्केलेटनला, म्हणजे कीटकांचा एक्झोस्केलेटन म्हणजे कीटकांच्या शरीराचं बाह्य आवरण, याला चिकटतात. त्याला चिकटल्यानंतर त्याला त्या <coughs> त्याच्यावरती त्या धरून राहतात आणि त्याच्यावरती जसं ब्रेडवरती बुरशी वाढताना आपण बघतो, भाकरीवरती बुरशी वाढताना आपण बघतो, त्याप्रमाणे ह्या बुरशी तिथे स्वतःचं स्थान टिकवून त्या एक्झोस्केलेटनला विघटन करतात, त्याचं त्या बाह्य आवरणाचं विघटन करतात आणि त्यातून त्या किडींच्या शरीरामध्ये प्रवेश करतात. मग प्रवेश झाल्यानंतर किडीं ज्याच्यामध्ये हायड्रोलायटिक एन्झाईम्स म्हणजे ते विरघळणाऱ्या काही विकारांचा देखील वापर केला जातो. अनेक विकार याच्यामध्ये काम करतात आणि यामुळे शरीरांच्या किडीचं बाह्य आवरण जे आहे ते विरघळल्यामुळे काही ठिकाणी बुरशींचा शरीरामध्ये प्रवेश करणं जो आहे तो साध्य होतं. याच्यामध्ये प्रोटीएजेस, लायपेजेस, कायटिनेजेस आणि इतर यांत्रिक दबाव पद्धतींचा देखील वापर ही बुरशी करते. अशा विविध जैव रासायनिक अभिक्रियांच्याद्वारे ही ॲनिसोप्ली, Metarhizium अनिसोप्ली जी बुरशी आहे ही किडींच्या एक्झोस्केलेटन म्हणजे बाह्य आवरणाला विरघळून किडींच्या आतमध्ये शरीरामध्ये प्रवेश करते.
या विघटनाच्या माध्यमातून जेव्हा ही बुरशी किडींच्या शरीरात प्रवेश करते तेव्हा संक्रमित कीटकाच्या शरीरातील अन्नद्रव्याचा वापर स्वतःच्या वाढीसाठी करते आणि स्वतःचं मल्टिप्लिकेशन म्हणजे स्वतःची वाढ जी आहे ती मोठ्या प्रमाणावरती करून घेते. आणि मग हा जेव्हा कीट कीटक किंवा जेव्हा कीड मरते तेव्हा ही बुरशी जी आहे ही वाढी होऊन कीटकाच्या शरीराबाहेर येते. सुरुवातीला पांढरी दिसणारी बुरशीची वाढ नंतर हिरवट आणि हिरवी अशी गडद हिरवी अशी दिसायला लागते. सुरुवातीला पांढरी दिसणारी बुरशीची वाढ ही नंतर फिकट हिरवी, गडद हिरवी आणि नंतर काळसर अशी दिसायला लागते. ही Metarhizium अनिसोप्ली बुरशी आहे. अशा प्रकारच्या रंगाची वाढ देखील कीटकांच्या शरीरावरती होते. प्रयोगशाळेतील वाढवलेल्या बुरशीचा हा फोटो आहे. आता ही बुरशी जी आहे ही अतिशय विस्तृत कीटकांवरती हल्ला करण्यासाठी ओळखली जाते, म्हणजे ब्रॉड स्पेक्ट्रम आहे आणि साधारणपणे ऑर्थोपॉड्समध्ये दोनशेपेक्षा जास्त कीटकांच्या प्रजातींवरती ही बुरशी हल्ला करते, त्यांना आजारी पडते आणि मारण्यासाठी कार्यक्षम आहे. यामध्ये कृषी, वैद्यकीय अशा अनेक प्रजातींचा समावेश आहे. पशुवैद्यकीय देखील उपचारांसाठी या बुरशीचं महत्त्व आहे आणि विविध देशांमध्ये सुद्धा त्याला पशुवैद्यकीय उपचारांसाठी कीड नियंत्रणासाठी देखील मान्यता आहे. मेटारायझियमची जी प्रजाती आहे ही विविध प्रकारच्या टिक्सवरती, बीटल्स, भुंगे, माशी, मुंग्या, थ्रिप्स, टोळ, टिळक आणि आळ्या यांच्यावरती देखील हल्ला करण्यामध्ये कार्यक्षम असल्याचं विविध निष्कर्षांमध्ये दिसलेलं आहे. यामध्ये ऑर्थोपोड्सच्या विविध प्रजाती आहेत. ही विविध प्रकारचे विषारी संयुगांचं उत्पादन करते, जे सुद्धा किडींच्या वाढीसाठी मर्यादा आणतात आणि किडींचा मृत्यू घडवून आणतात, किडींचं प्रजनन कमी करतात. याच्यामुळे यजमान कीड जी आहे ती मरते, यजमान किडीची रोगप्रतिकारक क्षमता जी आहे ती दडपली जाते, जेणेकरून इतर सुद्धा रोगकारक घटकांच्या याच्यामुळे सोबतच ती कीड आजारी पडून मरण्याची क्षमता वाढते. संभाव्य सूक्ष्मजीव स्पर्धकांना सुद्धा रोखण्याचं काम जे आहे ती Metarhizium योग्य प्रकारे करते. आता अनेकविध प्रकारच्या पिकांवरती आपण Metarhizium अनिसोप्ली ह्या बुरशीचा वापर करू शकतो. प्रामुख्यानं द्राक्ष, भुईमूग, बार्ली, सोयाबीन, सागर, मका, संत्रा, भाजीपाला आणि फळं पिकं, कापूस, ज्वारी, बटाटा अशा अनेक पिकांवरती, जवळपास सर्व पिकांवरती आपण Metarhizium अनिसोप्लीचा वापर हा प्रभावीपणे फवारणीद्वारे पिकाच्या पानांच्या खोडांच्या संरक्षणासाठी, त्या व्यतिरिक्त पाण्यातून जमिनीमधून ठिबकच्या माध्यमातून आळवणीद्वारे मुळं ना त्रास देणाऱ्या किडींच्या नियंत्रणासाठी सुद्धा आपण करू शकतो. म्हणजे फॉलियर आणि सॉईल ह्या दोन्ही ॲप्लिकेशन्स, फवारणी आणि मातीतून पाण्यातून ह्या दोन्हीही प्रकारांच्या माध्यमातून आपण ह्या बुरशींच्या आपण या किडींच्या नियंत्रणासाठी, विविध प्रकारच्या किडींच्या नियंत्रणासाठी Metarhizium अनिसोप्लीचा वापर करू शकतो.
आता याची संवेदनशीलता काय आहे, याच्यासोबत कुठलं कीटकनाशक चालतं, कुठलं चालत नाही, काय वापरावं काय नाही, जेणेकरून याचा प्रभावीपणे वापर आपण आपल्या कीड नियंत्रणासाठी करू शकतो, याची माहिती आपण पाहूयात. कीटकनाशक संवेदनशीलता अतिशय महत्त्वाची आहे. अनेक कीटकनाशक ह्या Metarhizium अनिसोप्लीसोबत कम्पॅटेबल आहेत, म्हणजे यांच्यासोबत जर आपण Metarhizium अनिसोप्लीचा वापर केला तर त्याची परिणामकारकता आणखी वाढते आणि मोठ्या प्रमाणावरती कीड नियंत्रण करणं शक्य होतं. परंतु मित्रांनो, याच्यासाठी रासायनिक कीटकनाशक आणि Metarhizium अनिसोप्ली या दोघांच्या लेबल क्लेमच्या नुसार कम्पॅटेबिलिटी पाहून वापर करणं गरजेचं आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारचे रासायनिक बुरशीनाशकं आपण वापरू शकत नाहीत, कारण Metarhizium अनिसोप्ली ही बुरशी असल्यामुळे रासायनिक बुरशीनाशक याच्या काउंट कमी करण्यामध्ये, परिणामकारकता कमी करण्यामध्ये कारणीभूत ठरतात आणि मग आपला खर्च होतो, परंतु योग्य परिणामकारकता आपल्याला भेटत नाही. यामध्ये सर्वात जास्त हानिकारक बुरशीनाशक कॅप्टन, ट्रायफ्लुमेझोल तसेच ब्लिचिंग एजंट्स आहेत, त्याच्यामध्ये कॉपर ऑक्सिक्लोराईड सारखे मॉलिक्युल्स आहेत किंवा डायक्लोर सारखे मॉलिक्युल्स आहेत. अशा प्रकारच्या कुठल्याही उत्पादनांचा वापर किंवा विविध प्रकारच्या प्रतिजैविकांचा वापर, रासायनिक बुरशीनाशकांचा वापर आपल्याला Metarhizium अनिसोप्लीसोबत करायचा नाही. वातावरणाचा काय परिणाम होतो, तर वातावरणाच्या तापमानाच्या बाबतीत Metarhizium अनिसोप्ली ही संवेदनशील आहे, परंतु याच्यामध्ये अनेक संशोधनाअंती बऱ्याच कंपन्यांनी संशोधित अशी फॉर्म्युलेशन्स बाजारामध्ये आणलेली आहेत जी विविध प्रकारच्या तापमानाला जी सेन्सिटिव्हिटी बुरशीची आहे ती कमी करतात आणि मग ह्या विविध प्रकारच्या तापमानामध्ये सुद्धा Metarhizium अनिसोप्लीचा वापर आपण करू शकतो. परंतु ही माहिती आपल्याला संबंधित उत्पादनांच्या लेबल क्लेमवरती पडताळून घेणं आणि त्यानुसार त्याचा वापर करणं हे अतिशय गरजेचं आहे. सौर विकिरणांमुळे बुरशीचे बीजाणू सहजपणे नष्ट होऊ शकतात. यामध्ये सुद्धा विविध उत्पादनं जी आहेत ती फॉर्म्युलेशन्स आहेत की जी प्रोटेक्टंट आहेत, परंतु सर्वसाधारणपणे जर यांचा वापर करायचा असेल तर तो संध्याकाळी आपण करावा. सूर्यकिरणांमध्ये जे अतिनील किरण, ज्याला आपण अल्ट्राव्हायोलेट रेज म्हणतो, त्याच्यामुळे बुरशीचे बीजाणू नष्ट होऊ शकतात, परिणामकारकता कमी होऊ शकते. साठवण आणि वापर. साठवण जी आहे कोरड्या वातावरणात, थंड ठिकाणी, सावलीच्या ठिकाणी करावी. त्यानंतर वापर जो आहे सकाळी लवकर अथवा संध्याकाळी केल्यास उत्तम परिणाम मिळतात. वापर जेवढा मॉइस्ट एन्व्हायरमेंटमध्ये करू तेवढी जास्त त्याची, म्हणजे आर्द्रता जर वातावरणामध्ये असेल तर तेवढी जास्त परिणामकारकता ह्या बुरशीची आपल्याला मिळते किडींना नियंत्रणात ठेवण्यासाठी. संध्याकाळी जर जमिनीतून आपण वापर केला असू तर जमिनीमध्ये पाणी किंवा मॉइश्चर हे योग्य प्रमाणामध्ये असणं सुद्धा गरजेचं आहे. पूर्ण ड्राय सॉईलमध्ये याचा वापर केला असता परिणामकारकता त्याची आपल्याला कमी मिळते. परंतु संध्याकाळी मॉइस्ट एन्व्हायरमेंटमध्ये, आर्द्रता वातावरणामध्ये आपण ह्या बुरशीचा वापर जो आहे हा अतिशय जास्त परिणामकारकतेनं करू शकतो.
ही हुमणी अळी आहे की जी Metarhizium बुरशीमुळे इन्फेक्ट झालेली आहे, त्यामुळे मेलेली आहे. ही जी हिरवी शाल तिने पांघरली आहे ही ह्या बुरशीची झालेली वाढ आहे त्या अळीवरती. अशा प्रकारच्या अळी जेव्हा आपण मेटारायझियमचा वापर करतो तेव्हा आपल्या शेतामध्ये सापडतात. सुरुवातीला पांढऱ्या, नंतर फिकट हिरव्या, नंतर गडद हिरव्या आणि मग थोड्याशा काळसर अशा अळी आपल्याला त्याच्यामध्ये सापडू शकतात. तर याचा वापर याचा वापर जो आहे हा फवारणीद्वारे आपण करू शकतो. वापर करताना जे उत्पादन आपण वापरतो आहोत ह्या उत्पादनाचा लेबल क्लेम, त्याच्यामध्ये डोसेस किंवा वापराचे जे परिणाम दिलेले आहेत किंवा वापराची जी मात्रा दिलेली आहे ही मात्रा पाहणं गरजेचं आहे आणि त्याच्यानुसार याचा वापर करणं गरजेचं आहे. मातीसाठी सुद्धा देताना ठिबक किंवा पाट पाण्याद्वारे, आळवणीद्वारे आपण याचा वापर करू शकतो. बियाण्याच्या प्रक्रियेसाठी जे काही लेबल क्लेम आहेत किंवा चार ते पाच ग्रॅम प्रति किलो बियाण्यासाठी आपण Metarhizium आणि सोपलीचा वापर करू शकतो. आणि विशेष म्हणजे जास्त डोस जरी घेतला तरी याच्यामुळे कुठलेही हानिकारक दुष्परिणाम पिकाच्या जमिनीच्या वाढीवरती होत नाहीत. सर्वात महत्त्वाचं, जेव्हा आपण रासायनिक कीटकनाशकं वापरतो, रासायनिक कीटकनाशकाचा इफिकसी वेटिंग पिरियड संपल्यानंतर त्यांची परिणामकारकता नष्ट होऊन जाते. परंतु जेव्हा आपण जैविक कीटकनाशक वापरतो, जर वातावरण वाढीसाठी अनुकूल असेल तर जैविक कीटकनाशकं मातीमध्ये, वातावरणामध्ये लांब काळापर्यंत टिकून राहतात आणि दीर्घकाळापर्यंत आपल्या पिकाचं संरक्षण करतात. शिवाय आता जी आपण कीड पाहिली आहे, बुरशी पाहिली आहे याच्यावरती आलेली, तर एका बुरशीने इन्फेक्ट केल्यानंतर लाखो करोडो बुरशीचे बीजाणू ह्या अळीवरती आलेले आहेत. हे सगळे बीजाणू आपल्या मातीमध्ये, आपल्या पिकाच्या संबंधित वातावरणामध्ये पसरतात आणि मग ह्या वातावरणामध्ये, मातीमध्ये येणाऱ्या रोगकारक किडींचं संरक्षण, किडींपासून आपल्या पिकाचं संरक्षण करण्यामध्ये प्रभावीपणे काम करतात. म्हणजे रासायनिक कीटकनाशक एकदा वापरलं, विषय संपला. परंतु जैविक कीटकनाशकांच्या बाबतीमध्ये जर आपण ते वापरले, सेंद्रिय कर्ब चांगला असेल, आर्द्रता चांगली असेल किंवा वाढीसाठी अनुकूल परिस्थिती असेल तर दीर्घकाळापर्यंत पिकाचं संरक्षण करण्याची क्षमता ह्या जैविक कीटकनाशक बुरशींमध्ये, Metarhizium आणि सोपलीसारख्या बुरशींमध्ये आहे, ज्याच्यामुळे आपला खर्च जो आहे तो सुद्धा कमी होतो, सेंद्रिय किंवा रेसिड्यू फ्री उत्पादन घ्यायला मदत होते आणि पर्यावरण देखील चांगले ठेवायला आपल्याला मदत होते. आता ह्याचा अनुप्रयोग करण्याची वारंवारता म्हणजे याचा वापर आपण किती दिवसांना केला पाहिजे. सर्वसाधारणपणे जर किडीचा प्रादुर्भाव आर्थिक नुकसान पातळीपेक्षा जास्त असेल तर तीन ते सात दिवसांच्या अंतरामध्ये याचा वापर आपण रिपीटेडली करू शकतो, जो सर्टिफाईड ऑर्गॅनिक फार्मिंगमध्ये किंवा रेसिड्यू फ्रीमध्ये आहे. अदरवाईज आपण रासायनिक कीटकनाशकंसुद्धा याच्यासोबत घेऊन त्यांचा वापर करू शकतो. त्या व्यतिरिक्त पंधरा ते वीस दिवसांच्या अंतरानं आपण याची सातत्यानं फवारणी किंवा वापर जो आहे तो ठेवला असता विविध प्रकारच्या किडी ज्या आहेत त्या नियंत्रणात राहायला आपल्याला मदत होते. या व्यतिरिक्त हरितगृह कीटकांच्या समस्यांसाठी दहा ते पंधरा दिवसांच्या अंतरानं त्याच्या वापराची शिफारस जी आहे ती केलेली आहे.
सर्व अनुप्रयोगांचे निरीक्षण करण्यावरती आधारित असते कीटकांची लोकसंख्या. म्हणजे किडींचं प्रमाण आर्थिक नुकसान पातळीपेक्षा जास्त आहे, कमी आहे, यानुसार ह्याच्या वापराची वारंवारिता किंवा रिपिटेशन आपल्याला ठरवायला लागतं आणि ते अतिशय महत्त्वाचं आहे. प्रिव्हेंटिव्हला आपण याचा वापर काही दिवसांच्या अंतरानं सातत्याने करू शकतो, परंतु जर आर्थिक नुकसान पातळीच्या पुढे जर कीटकांची संख्या असेल तर मात्र याचा वापर लवकरात लवकर आपल्याला करून घेणं गरजेचं आहे. आता याच्यामध्ये दूध, ताक या गोष्टी वापरू शकतो, परंतु ज्यावेळी ह्या उत्पादनांचा वापर करायचा आहे अशाच वेळी ह्या गोष्टींचा वापर करणं आणि मग वापरणं क्रमप्राप्त आहे. आता बऱ्याचदा बरेच शेतकरी ड्रम सारख्या गोष्टींमध्ये हे उत्पादनं टाकतात, फर्मेंटेशनला ठेवतात आणि मग पाच सात दिवसानंतर त्याचा वापर करतात. परंतु जेव्हा आपण गुळाचं पाणी किंवा इतर गोष्टी करतो, हे अतिशय प्रभावी असं अन्नद्रव्य आहे ज्याच्यामध्ये Metarhizium सोबत वातावरणातले इतर जीवाणू आणि बुरशी देखील ह्या गोष्टीमध्ये वाढतात. जीवाणू वाढले तर जीवाणू विविध बुरशीजन्य रसायनांची निर्मिती करतात, त्यांची वाढ लवकर होते, जेणेकरून जे आपण कल्चर आपल्या ड्रममध्ये टाकलेलं आहे ह्याचा उलट काउंट जो आहे तो कमी होतो, त्याची परिणामकारकता कमी होते आणि मग योग्य अपेक्षित असे परिणाम आपल्याला भेटत नाहीत. त्यामुळे कुठलीही जैविक उत्पादनं वापरताना त्यांचा वापर हा आपण ॲज it is म्हणजे आहे तशाच फॉर्ममध्ये करणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, लवकरात लवकर त्यांचा वापर करणं गरजेचं आहे. जेवढी त्यांची मॅन्युफॅक्चरिंग लवकर तेवढं त्यांचे प्रभावीपणा हा जास्त असतो. एक्सपायरी जवळ असलेल्या उत्पादनांचा वापर करणं शक्यतो टाळावं. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, एकदा का आपण बाटली उघडली की ती लवकरात लवकर संपवणं गरजेचं आहे. अदरवाईज त्याच्यामध्ये जे अन्नद्रव्य आहे त्याच्यामध्ये इतर जीवाणूंची वाढ होऊन पण नुकसान होण्याची किंवा त्याचा काउंट कमी होण्याची शक्यता असते. मग याच्यासाठी सावलीमध्ये ठेवणं, तात्काळ झाकण लावून ठेवणं, कुठल्याही प्रकारे उघडं न ठेवणं या काळजी आपल्याला घेणं क्रमप्राप्त आहे. आणि सोपली जे आहे आर्द्रता वाढवण्यासाठी आर्द्रता योग्य असणं मातीमध्ये, पिकामध्ये गरजेचं आहे. ठिबक सिंचनाद्वारे पण आपण याचा वापर करू शकतो. कमी तापमानामध्ये सकाळी लवकर किंवा संध्याकाळी वापर आपण याचा करू शकतो. तर असं आहे Metarhizium अनिसोप्ली या जैविक कीटकनाशकाची आपण माहिती पाहिली, जे <clears throat> साधारणपणे दोनशेपेक्षा जास्त किडींच्या नियंत्रणासाठी आपल्याला मदत करतं. विविध <clears throat> विविध पिकांवरील कीड नियंत्रणासाठी आपण याचा वापर करू शकतो. वापर शक्यतो लेबल क्लेमनुसार संध्याकाळी किंवा सकाळी लवकर असा करावा. आर्द्रता जेवढी जास्त असेल तेवढी याची परिणामकारकता वाढते. विविध रासायनिक कीटकनाशकांच्या सोबत हे चालतं. शिवाय कुठल्याही रासायनिक बुरशीनाशकांच्या सोबत, प्रतिजैविकांच्या सोबत किंवा ब्लिचिंग एजंटच्या सोबत आपण ह्या उत्पादनांचा वापर करू नये. उत्पादनं जी आहेत Metarhizium अनिसोप्लीची दोन प्रकारांमध्ये येतात. द्रव स्वरूपामध्ये येतात, पावडर स्वरूपामध्ये येतात किंवा आता काही ग्रॅन्युल स्वरूपामध्ये पण उत्पादनं बाजारामध्ये दिसतात. परंतु द्रव स्वरूपातली उत्पादनं ही तात्काळ काम करण्यासाठी कार्यक्षम आहेत. पावडर स्वरूपातली उत्पादनं काम करण्यासाठी थोडासा अधिकचा वेळ घेतात, परंतु उत्पादनाचा दर्जा ह्या दोन्ही उत्पादनांचा सारखाच आहे.
काउंट पण त्याच्यामध्ये इफिशियंट असतो. त्याच्यामुळे जे उपलब्ध आहे अशा उत्पादनाचा वापर आपण ह्या घटकाचा करू शकतो आपल्या किडींच्या नियंत्रणासाठी. तर मित्रांनो, आज आपण पाहिलंय Metarhizium अनिसोप्ली ह्या जैविक कीटकनाशकाचा वापर प्रभावीपणे वापर करण्याची माहिती. अधिक माहिती आम्ही घेऊन येत आहोत White Gold Trust सोबत एक सेवाभावी संस्था छत्रपती संभाजीनगर यांच्या माध्यमातून सोबत जोडले राहा. आपण आणखी येणाऱ्या सेशन्समध्ये इतर अनेक जी जैविक कीटकनाशकं आहेत त्यांचा वापर करून कमीत कमी खर्चात कीड आणि रोग नियंत्रण करण्याची माहिती पाहूयात. धन्यवाद.